Hello everyone, welcome or welcome back to the YouTube channel. आज आपण राज्यसेवा MPSC Rajyaseva 2025साठीचं sociology optional चा फर्स्ट लेक्चर बघणार आहोत. फर्स्ट चॅप्टर मी तुम्हाला इन ब्रीफ समजून सांगणार आहे. Sociology the discipline, sociology optional for MPSC Rajyaseva 2025 आपण बघणार आहोत. आता तुम्ही हा व्हिडिओ का बघावा हे मी तुम्हाला सांगते. पहिलं, मला खूप सगळे मेसेजेस आलेत मुलांचे, मुलींचे की we are very confused की ऑप्शनल काय निवडावा आणि ऑप्शनल निवडण्यात कन्फ्युजन होणं साहजिक आहे. जर तुम्ही कधीच प्रिपेअर नाही केलं आहे, डिस्क्रिप्टिव्हचा विचार पण नाही केला आहे, तर तुम्हाला ऑप्शनल निवडायला मुश्किल येणार आहे, कारण की एवढे 26 ऑप्शन्स असल्यामुळे तुम्हाला चॉईस करणं डिफिकल्ट आहे थोडंसं. तर सोशोलॉजीचा हा फर्स्ट चॅप्टर मी तुम्हाला समजून सांगणार आहे इन डिटेल सगळं जे काही या चॅप्टरमध्ये आहे. आणि ॲक्च्युली हा सोशोलॉजीचा इंट्रोडक्टरी चॅप्टर आहे. जर तुम्ही हा समजला तर तुम्हाला पुढे हा सब्जेक्ट तुम्हाला आवडतो आहे, नाही आवडतो आहे, कसा आहे, डिफिकल्टी कशी आहे, हे सगळं जाण्याला हेल्प होणार आहे. तर ह्या चॅप्टरमध्ये आपले 3 सबपार्ट्स आहेत आणि तिन्ही सबपार्ट्स म्हणजे हा चॅप्टर एक 2-2.5 तासाचा होईल. त्यात मी सगळे सबपार्ट्स व्यवस्थित इन डिटेल विथ एक्झाम्पल समजून सांगणार आहे. तुम्ही हे बघू शकता आणि मला सांगा टेलिग्रामवर काही फीडबॅक असेल तर. आणि मी मराठीत समजून सांगणार आहे. जरी मटेरियल इंग्लिशमध्ये असेल तरी मी मराठीत समजून सांगणार आहे आणि मराठीत मटेरियल पण प्रोव्हाइड करणार आहे ट्रान्सलेटेड. तर ते तुम्ही वाचू शकता. आणि this is for your help की तुम्हाला एकदा ह्या सब्जेक्टची आयडिया आहे काय नक्की, ह्या सब्जेक्टमध्ये काय विचारलं जाणार आहे, फर्स्ट चॅप्टरमध्ये काय आहे ते समजावं. हा ऑलमोस्ट पेपर वनमध्ये जर तुम्ही बघितलं तर 10 चॅप्टर्स आहेत आणि त्यातला हा फर्स्ट चॅप्टर आहे, म्हणजे ऑलमोस्ट पेपर वनचा 10% सिलेबसच आज आपण कव्हर करणार आहोत. पेपर 2मध्ये 16 चॅप्टर्स अप्रॉक्स आहेत, पण त्यातले 6-7च इम्पॉर्टंट आहे. नंतरचं सोशल चेंज वगैरे ते करंट अफेअर बेस्ड आहे, पण 6-7च पेपर 2चे इम्पॉर्टंट चॅप्टर्स आहेत. तेही मी कव्हर करवायचा प्रयत्न करेल, बट डिपेंड्स कसं रिस्पॉन्स राहील आणि तुम्ही कसं रिस्पॉन्ड कराल. हळूहळू मी कव्हर करायचा प्रयत्न करेल, पण चांगला रिस्पॉन्स राहिला, तुम्ही मला टेलिग्रामवर मेसेज केलं तर आपण आपलं सेपरेटली ह्या अटेम्प्टसाठी वेगळं काहीतरी स्टार्ट करू शकतो. पण it all depends की तुम्हाला हे समजते का नाही, तुमचा रिस्पॉन्स कसा राहील. तर that is it. आता let's start with chapter 1. जरी तुम्ही सोशोलॉजीविषयी संभ्रमात असाल तरी एकदा ही व्हिडिओ बघून घ्या. आपला 1 तास जाईल मॅक्सिमम, पण तुम्हाला एक आयडिया येईल की नक्की या सब्जेक्टमध्ये आहे काय आणि पुढे जाऊन तुम्ही हा सब्जेक्ट चॉईस करायचा का नाही हे तुमचं डिसिजन आहे. झिरो इन्व्हेस्टमेंट आहे, फ्री आहे, एकदा बघून घ्या, आवडल्यास पुढे मग कंटिन्यू करा. तर फर्स्ट चॅप्टर आहे सोशॉलॉजी the discipline. आता ह्यात पार्ट ए आहे modernity and social changes in Europe, म्हणजे आधुनिकता जी युरोपमध्ये आली त्या आधुनिकतेसोबत खूप सगळे विषय आले, खूप सगळे सोशल चेंज म्हणजे समाजात खूप सगळे बदल झाले. आणि आधुनिकता म्हणजे काय आणि हे जे बदल झाले समाजात त्याने सोशोलॉजीचा जन्म कसा झाला हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणजे आधुनिकता नक्की काय आहे, आधुनिकतेने युरोपच्या समाजात काय काय बदल आणले आणि त्याने सोशोलॉजीच्या जन्मावर कसा इन्फ्लुएन्स घातला हे आपल्याला बघायचं आहे. नेक्स्ट टॉपिक आहे स्कोप ऑफ सब्जेक्ट, म्हणजे सोशोलॉजीमध्ये नक्की वाचलं काय जातं, स्कोप काय आहे, स्टडी काय होतो आणि comparison with other social sciences. दुसरे सोशल सायन्सेस जसे की history, anthropology, psychology, economics, political science यांच्याशी सोशोलॉजीचं काय रिलेशन आहे, कम्पॅरिझन काय आहे. तर ह्यावर मोस्टली एक प्रश्न विचारला जातो की compare and contrast sociology and anthropology, sociology and psychology, असं कम्पेअर अँड कॉन्ट्रास्टचा प्रश्न येतो, मोस्टली दरवर्षी विचारला जातो, म्हणून हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे. आणि नेक्स्ट आहे सोशोलॉजी अँड कॉमन सेन्स, म्हणजे सामान्य व्यक्तीला जे ज्ञान असतं ते आणि समाजशास्त्र यातला काय फरक आहे, हे दोघं सेमच आहेत का? कारण की आपण पण समाजाविषयी खूप सगळे विचार बनवतो, जसं की गावाकडचे लोकं असे असतात, शहराकडचे लोकं असे असतात, ह्या रिजनमध्ये राहणारे लोकं असे असतात, बिहारी लोकं हे ते. आपण स्वतः समाजशास्त्र तज्ज्ञ असल्यासारखे खूप लोकं असे निष्कर्ष बांधतात. पण एका समाजशास्त्र तज्ज्ञ आणि हे असे कॉमन सेन्सनी निष्कर्ष काढणाऱ्या लोकांमध्ये काय फरक आहे, नक्की सोशोलॉजी आणि कॉमन सेन्समध्ये काय फरक आहे, हे पण आपण बघणार आहे. तर चला सगळ्यात पहिलं सुरू करूया सोशोलॉजी म्हणजे काय नक्की. What is sociology? सोशोलॉजीचं एक सिम्पल डेफिनेशन आहे जे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. Sociology is systematic study of society as an interconnected whole. Interconnected whole म्हणजे overall as a interconnected whole सोशोलॉजीची study, सोसायटीची स्टडी हे म्हणजे सोशोलॉजी होय. आता सोशोलॉजी हमेशा समाजात होतीच. आपण एन्शंट जमान्यापासून बघितलं तर लोकं समाजाचा स्टडी करतातच, जसे की आपले भारतीय तज्ज्ञ कौटिल्य किंवा वेस्टर्न फिलॉसॉफर जसं की ॲरिस्टॉटल, प्लॅटो, हे सगळे समाजाचा स्टडी करतच होते. पण सोशोलॉजी एक सेपरेट सायन्स म्हणून, सेपरेट डिसिप्लिन म्हणून कधी जन्माला आलं ह्यासाठी तुम्हाला एक बॅकग्राऊंड समजणं गरजेचं आहे. तर मी बॅकग्राऊंड समजवते मॉडर्निटीचं. युरोपमध्ये 10व्या सेंचुरीपासून 15व्या सेंचुरीपर्यंत, अप्रॉक्स 14व्या सेंचुरीपर्यंत डार्क एज मानलं जायचं. डार्क एज म्हणजे जे पण त्यांचे नॉलेज होते ते त्यांनी वापरणंच बंद केलं आणि कम्प्लिटली चर्च किंवा धर्मावर ते रिलाय झालते आणि फक्त धर्माचाच विचार करायचे आणि काहीच नॉलेज वगैरे गेन करायचा प्रयत्न करायचे नाही युरोपातील लोक. मग 14व्या सेंचुरीत रेनायसन्स झालं. रेनायसन्स म्हणजे रीबर्थ ऑफ their culture. त्यांनी परत विचार करणं सुरू केलं आणि परत क्वेश्चन करायला लागले ट्रेडिशन्सला की असं नक्की आहे तर आहे का? पहिलं, समाज असा आहे कारण की देवानी समाज असा बनवला आहे, हे उत्तर चर्चवाले लोकांना द्यायचे आणि लोक हे उत्तर मानायचे देखील. पण जेव्हा लोकांनी हे उत्तर मानणं बंद केलं तेव्हा आला रेनायसन्स. रिनायसान्स म्हणजे रीबर्थ. हा एक फ्रेंच वर्ड आहे, ह्याचं मिनिंग आहे रीबर्थ, म्हणजे जगाचा पुन्हा जन्म झाला, पुन्हा लोकांच्या विचारांचा जन्म झाला आणि लोकांच्या विचारातून जन्मली मॉडर्निटी. मॉडर्निटी म्हणजे आधुनिकता. आधुनिकताचा अर्थ आहे, लॅटिन वर्डमधून ह्याचा उगम मिळतो आपल्याला, मॉडस म्हणजे करंट. म्हणजे अशा कोणत्याही गोष्टी ज्या पुरा ट्रेडिशनल विचारांना, मागासलेल्या विचारांना क्वेश्चन करतात, त्यांना प्रश्न करतात आणि त्यांना चेंज करायचा प्रयत्न करतात, त्या सगळ्या गोष्टींना मॉडर्न म्हणतात. म्हणून आजही जर आपण अशी मुलगी किंवा मुलगा पाहिला जे मोठ्यांचं ऐकत नाही किंवा जे वेगळे विचारांचे आहेत किंवा लाईफमध्ये काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करत आहेत, त्याला सगळे बोलतात हा खूप मॉडर्न आहे, ही खूप मॉडर्न आहे. मॉडर्न म्हणजे काय? Questioning the tradition. Tradition जे चाललेत त्यांना विचारणं, त्यांना प्रश्न करणं आणि त्यावर वेगळा विचार करणं, वेगळं ॲक्शन घेणं, ह्याला मॉडर्न बिहेवियर्स म्हणतात. आणि हे सुरू झाले रेनायसान्सच्या टाईमला, जेव्हा लोकांनी वेगवेगळे पेंटिंग पाहिले, वेगवेगळे विचार वाचले, हे मॉडर्निटीचे विचार अजून पसरले. एनलायटनमेंट पिरियड जेव्हा होता युरोपमध्ये, एनलायटनमेंट म्हणजे नवीन इन्फॉर्मेशन त्यांच्या डोक्यात येत होती, ते नवीन पेंटिंग्स बनवत होते, नवीन पुस्तकं लिहित होते, नवीन विचार करत होते. या नवीन विचारातून जुन्या विचारांना नेहमीच प्रश्न केलं जायचं की हे जुने विचार चुकीचे आहेत आणि त्यातून पुढे मॉडर्निटी आली. आता मॉडर्निटीचे फीचर काय आहेत? पहिलं तर आहे रॅशनलिझम. रॅशनलिझम म्हणजे प्रत्येक गोष्टीला विचार विनिमय करून मगच डिसाईड करणं. रॅशनलिझम म्हणजे रिझन शोधणं गोष्टींचं. Thinking about things in a rational way म्हणजे कॉज अँड इफेक्ट, रिझन, नक्की हे का होत आहे, असं नाही की श्रद्धा ठेवली आहे, का होत आहे हे विचारणं म्हणजे रॅशनलिझम. नेक्स्ट फीचर आहे मॉडर्निटीचा इंडिव्हिज्युअलिझम. इंडिव्हिज्युअलिझम म्हणजे व्यक्तिकेंद्रित. व्यक्तिकेंद्रित म्हणजे व्यक्ती स्वतःचा विचार करतोय, स्वतःच्या मेरिटचा विचार करतोय, स्वतःच्या फायद्याचा विचार करतोय. ह्याच्या ऑपोजिट असतं कलेक्टिव्हिझम, जे की तुम्हाला भारतात बघायला भेटेल. कलेक्टिव्हिझम म्हणजे लोकं आपल्या फॅमिलीचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या मित्रमैत्रिणींचा जास्त विचार करतात बजाय स्वतःच्या. तर हे इंडिव्हिज्युअलिझम प्रमोट व्हायला कारण होतं मॉडर्निटी, कारण की लोकं जे आपलं कुटुंब विचार करतोय त्याच्यापासून वेगळे विचार करायला लागलेले. तर rationalism, individualism, new technology, new science आणि टेक्नॉलॉजी पण मॉडर्निटीसोबत आली, कारण की नवीन नवीन इन्व्हेन्शन्स होत होते, नवीन नवीन आयडियाज येत होते, त्याच्यासोबत न्यू सायन्स अँड टेक्नॉलॉजी पण आली.
नवीन तंत्रज्ञान आलं. त्यानंतर न्यू सायन्स अँड टेक्नॉलॉजी आली, न्यू मोड ऑफ प्रोडक्शन आलं. मोड ऑफ प्रोडक्शन म्हणजे पूर्वी लोक हाताने कपडे विणत होते, चरख्याने कपडे विणत होते. पुढे लोक मिलनी कपडे विणायला लागले आणि जे पण काम करायची स्पीड होती ती 10x झाली. आज जसं तुम्ही बघू शकता, ChatGPTने हे नवीन रेव्होल्युशन आणलं आहे की पहिलं आपण जेव्हा कोणतंही पुस्तक लिहायचो किंवा कोणताही एसे लिहायचो, तो लिहायला आपल्याला 1-2 तास लागायचे, आपण त्यावर खूप विचार करायचो. पण आता ChatGPTला सांगितलं तर तो अर्ध्या अर्ध्या मिनिटात तो एसे रेडी करून आपल्यासमोर मांडतो. म्हणजे 10x होती आहे स्पीड. तशीच 10x speed कामांची इंडस्ट्रियल रेव्होल्युशनच्या टाईमला झाली आणि इंडस्ट्रियल रेव्होल्युशन आलं. इंडस्ट्रियल रेव्होल्युशन म्हणजे मशीन्सचा यूज होऊ लागला कामांमध्ये. इंडस्ट्रियल रेव्होल्युशनसोबतच जे फ्युडल स्ट्रक्चर होतं, फ्युडल स्ट्रक्चर म्हणजे काय की ही लँड आहे, ह्या लँडचा एक मालिक आहे जमीनदार आणि इकडे लोकं काम करतात. ही सगळी लोकं काम करतात ह्या जमीनदारच्या अंडर. पण हे लँड इम्पॉर्टंट होतं जमीनदारसाठी. पण जेव्हा ही लोकं फॅक्टरीत कामाला गेली, ही लोकं फॅक्टरीत कामाला लागली, तर एक कॅपिटलिस्ट आला, एक नवीन कॅपिटलिस्ट माणूस आला आणि त्याच्या अंडर ही लोकं कामाला लागली. तर ह्या जमीनदारचा फायदा संपला, ह्या जमीनदारचा रोल संपला. म्हणजे फ्युडलिझमपासून शिफ्ट झालो आपण कॅपिटलिझमवर. हा पण एक फीचर आहे मॉडर्निटीचा. पुढे जेव्हा फॅक्टरीज उघडल्या तेव्हा अर्बनायझेशन झालं, सिटीज मोठे झाले आणि इंडस्ट्रियलायझेशनही झालं. हे पण एक फीचर आहे कॅपिटलिझमचं. आणि इंडिव्हिज्युअलिझम म्हणजे व्यक्तीचा विचार करणे आणि शहरीकरण हे एकत्र आलं की आपल्याला मिळतात न्यूक्लिअर फॅमिली आणि चौकोनी कुटुंब. न्यूक्लिअर फॅमिली हे असे फॅमिलीज असतात ज्याच्यात नवरा बायको आणि त्यांची मुलं हेच राहतात. कारण की अर्बनायझेशनमुळे त्यांना त्यांचं गाव सोडून शहरात यावं लागलं आणि इंडिव्हिज्युअलिझममुळं आईवडिलांना काय वाटतं हे मतं कमी इम्पॉर्टंट झाली, तर आता न्यूक्लिअर फॅमिलीला जास्त इम्पॉर्टंट झालं मॉडर्निटीच्या टाईमला. हे मॉडर्निटी युरोपमध्ये 15 to 17 सेंचुरीमध्ये डेव्हलप होत होती. हळूहळू हे सगळे फीचर युरोपमध्ये दिसायला लागत होते. पण मॉडर्निटी काय अकेली नाही आली, तिच्यासोबत मॉडर्निटीचे खूप सगळे प्रॉब्लेम्स पण आले. हे झालं इकॉनॉमिकल. अजून पॉलिटिकल पण नवीन थॉट्स आणलेले ह्यांनी. पॉलिटिकलमध्ये ह्यांनी डेमोक्रेसी, पहिलं राजा राजवाडे असायचे, आता ह्यांनी डेमोक्रेसी, लिबर्टी, इक्वॅलिटी हे सगळे आयडियाज मॉडर्निटीमुळं युरोपमध्ये आले. आणि शेवटी ह्याचा अंत झाला फ्रेंच रेव्होल्युशनमध्ये. म्हणजे मॉडर्निटी हे सगळे नवीन विचार घेऊन आली तेव्हा जुन्या समाजाचे सगळे जे पुर्जे होते ते तुटून बिखरले. कारण की जुना समाज बेस्ड होता राजा असण्यावर, जमीनदार असण्यावर, सगळी फॅमिली एकत्र राहण्यावर, ह्या सगळ्यावर युरोपचा समाज बेस्ड होता. समाजाची जी स्ट्रक्चर होतं, जे बांधणी होती, तीच मॉडर्निटीने तोडली. आणि जेव्हा ही तुटली तेव्हा खूप जास्त केओस क्रिएट झाला.
जेव्हा नवीन विचार आले, नवीन आयडियाज आले, तेव्हा खूप जास्त केऑस क्रिएट झाला, खूप जास्त गोंधळ झाला. आता विचार करा ना, आपलाच MPSCचा नवीन पॅटर्न आला आहे, तर आपल्याला किती गोंधळ वाटतोय की काय करावं, कसं करावं, कुठे वाचावं, काय वाचू नये. तसंच जेव्हा मॉडर्निटीचं नवीन युग आलं, इकॉनॉमी म्हणू नका, पॉलिटी म्हणू नका, फॅमिली लाईफ म्हणू नका, इंटेलेक्च्युअल लाईफ म्हणू नका, सगळीकडेच वेगळे विचार, वेगळी आयडिया पसरत होती. आणि या वेगळ्या विचारांनी, वेगळ्या आयडियांनी लोकांना हैराण केलं आणि ह्या आयडियांना समजण्यासाठी सोशोलॉजीचा उगम झाला. सोशोलॉजी का डेव्हलप झाली? Like an encyclopedic body of knowledge. जे तज्ज्ञ होते, जे त्यावेळीचे विचारवंत होते, त्यांना वाटायला लागलं की अरे, समाजात तर खूपच अनिश्चितता पसरती आहे, तर आपण अभ्यास केला पाहिजे की समाज नक्की चालतो कसा, समाजाचे नक्की पुर्जे काय आहेत, समाजचं नक्की स्ट्रक्चर काय. जर आपण हे स्ट्रक्चर समजलं तर समाजात ही जी अव्यवस्था आली आहे, हे जे न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये डिवोर्स वाढलेत, हे जे क्राईम रेट वाढलेत, लोकांची अनएम्प्लॉयमेंट वाढली आहे, हे सगळं आपण तेव्हा सॉल्व्ह करू जेव्हा आपण हे स्ट्रक्चर समजून घेऊ की समाज नक्की काम कसा करतो. आणि त्या कारणास्तव त्यांनी सोशोलॉजीला जन्म दिला, सोशोलॉजी स्टडी करायला सुरुवात केली. असा झाला सोशोलॉजीचा जन्म युरोपमध्ये. आता तुम्ही म्हणाल, सोशोलॉजीचा जन्म युरोपमध्ये झाला म्हणजे अगोदर सोशोलॉजी नव्हती का? लोक समाजाचं वाचन करत नव्हते का? समाजाचं अध्ययन करत नव्हते का? तर हो, करत होते, पण त्याला ॲज अ स्ट्रक्चर्ड बॉडी, त्याला as a field of study युरोपियन्सनी explore केलं आणि युरोपियन्सनी एस्टॅब्लिश केलं. आता बघूया इमर्जन्स ऑफ सोशोलॉजी. आता ह्या टॉपिकवर दरवर्षी एक प्रश्न येतो. आता आपण काय MA, BA, PhD करण्यासाठी हे सोशोलॉजी वाचत नाही आहे, आपण वाचतोय परीक्षा क्लिअर करण्यासाठी. तर आपल्याला परीक्षेच्या नजरेनेच ह्या विषयाकडे बघायला हवं. जर आपण ह्यात खूप डीप घुसलो तर खूप खूप डीप घुसू शकतो. ह्या एका विषयावर तुम्ही 50 पानं वाचू शकता, पण तुम्हाला त्याचा रिटर्न भेटणार आहे का? तुमच्याकडे तेवढा टाईम आहे का? तुम्हाला PhD करायची आहे का समाजशास्त्रात? नाही. आपल्याला परीक्षेत बरोबर उत्तर लिहिता येईल, 150-250 प्रश्न शब्दांचं जे उत्तर येईल ते आपले चोख राहील, या लिमिटमध्ये आपण अभ्यास करायचा आहे. जास्ती खूप इनडीप वाचायला जायचं नाही आहे, कारण की आपल्याकडे GS पण आहे आणि आपल्याला परीक्षेवर फोकस करायचं आहे, रादर दॅन की आपण समाजशास्त्र तज्ज्ञ बनू. तर हे आपण पाहिलं की मॉडर्निटी नक्की आहे काय, सोशल चेंजेस इन युरोप का आले मॉडर्निटीमुळे ते पाहिलं. आता इमर्जन्स ऑफ सोशोलॉजी बघू. मी सांगितलं की सोशोलॉजी एक इन्सायक्लोपीडिक बॉडी ऑफ नॉलेजच्या रूपात उभरली. तर ह्या ज्या इमर्जन्स होतं ह्याच्यावर काय काय इन्फ्लुएन्स राहिले, काय काय इन्फ्लुएन्स राहिले, यावर दरवर्षी एक प्रश्न विचारला जातो की what all factors influence, म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टींनी समाजशास्त्राच्या जन्मावर प्रभाव टाकला. तर हे इन्फ्लुएन्स मी बघते. समाजशास्त्र, आता सपोज मी एक लहान मुलगी होते किंवा तुम्ही एक लहान मुलगा मुलगी होता, जेव्हा आपण जन्मलो तेव्हा आपले काही व्यक्तिमत्व नव्हतं.
आपल्या घरच्यांनी, आपल्या शाळेनी, आपल्या कॉलेजनी आपल्यावर जे प्रभाव टाकला त्यातून आपलं व्यक्तिमत्व घडलं. तसंच सोशलॉजी जेव्हा एक नेसेंट सब्जेक्ट होता, आत्ताच जन्मलेला सब्जेक्ट होता, त्याचं स्वतःचं काही एवढं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व नव्हतं. तर वेगवेगळ्या गोष्टींनी सोशलॉजीवर प्रभाव घातला. त्यातला पहिला इंटेलेक्च्युअल, जे बौद्धिक लेवलवर जे प्रभाव आले त्यातला पहिला होता पॉलिटिकल फिलॉसॉफी. पॉलिटिकल फिलॉसॉफी जेव्हा एनलाइटनमेंट पिरियड होता तर खूप सगळे पॉलिटिकल फिलॉसॉफर्स आलते, जसे की मॉन्टेस्क्यू आणि रुसो. ह्यांनी काय बोललं, all men are born free, equality आहे, लिबर्टी आहे, सगळ्यांना सगळं करायचा हक्क आहे, ह्युमन राईट्स आहेत. तर ह्यातून ह्युमनिस्टिक आयडियाज जे होते ह्यांचे, त्यांनी सोशलॉजीवर खूप जास्त प्रभाव टाकला. आणि ह्यांचं रॅशनलिझम, की प्रत्येक गोष्टीचं कारण शोधायचं आहे, कारण आहे काहीतरी, हे नक्की आपल्या बुद्धीला पटलं पाहिजे तेव्हाच त्याला एक्सेप्ट करायचं, हे त्यांचं रॅशनलिझम. या दोन्ही विचारधारांनी सोशलॉजीवर खूप स्ट्रॉंग प्रभाव टाकला. नेक्स्ट आहे ऑर्गॅनिक डार्विनिझम. डार्विनिझम हे जे दिलं चार्ल्स डार्विनने. चार्ल्स डार्विनने काय दिलं आपल्याला माहितीच आहे की लोक जे पण सर्वायवल ऑफ the fittest होतं, वाईल्डमध्ये जो पण ॲनिमल जास्त स्ट्रॉंग असतो त्याचे जीन्स पुढे पास होतात आणि पुढे पुढे त्याचंच इव्होल्युशन होत राहतं. म्हणजे हा ॲनिमल जास्त स्ट्रॉंग आहे आणि हे दोघं वीक आहेत, तर हे दोघं मरून जातील आणि ह्याचे जीन्स पुढे अजून स्ट्रॉंग ॲनिमल बनायला हेल्प करेल. म्हणजे fittest survive, survival of the fittest, he idea Charles डार्विनने दिली. आणि सोशल सायंटिस्ट जसं की हर्बर्ट स्पेन्सर ह्याने ही आयडिया सोसायटीजला लावायला चालू केली की हा जी सोसायटी भारी आहे, जी सोसायटी जास्त स्ट्रॉंग आहे ती सर्वाईव्ह करणार ह्या मुश्किल टाइम्समध्ये पण आणि ते पुढे निघणार. ही आयडिया हर्बर्ट स्पेन्सरनी सोसायटीला लावायला चालू केली आणि त्यातून जन्म झाला सोशल डार्विनिझमचा. म्हणजे पहिलं ऑर्गॅनिक म्हणजे फक्त ॲनिमल्सवर लावत होते डार्विनिझम, आता सोसायटीला पण लावायला लागले. ही पण आयडिया सोशलॉजीमध्ये खूप पॉप्युलर होती. Next idea philosophy of history. Philosophy of history ह्याने पण सोशलॉजीला खूप इन्फ्लुएन्स केलं. फिलॉसॉफी ऑफ हिस्ट्री काय आहे की जसं मागे समाजात घडलेलं आहे, जसं पास्टमध्ये घडलेलं आहे ते बघून आपण फ्युचर प्रिडिक्ट करू शकतो. म्हणजे जर आपण बघितलं की इलेक्शनचे निकाल आपण ॲनालाइज करायला लागलो तर आपण पाहतो की दर 2-3 इलेक्शन्समधून सत्ता पालट होते. तर हे ॲनालाइज केलं तर आपण भविष्यातल्या इलेक्शनचा निकाल प्रिडिक्ट करू शकतो असं मानणारी ही फिलॉसॉफी आहे फिलॉसॉफी ऑफ हिस्ट्री. हिने पण सोशलॉजीला खूप इन्फ्लुएन्स केलं. इंटेलेक्च्युअल आयडियाज हे सगळे होते. आणि फायनली सोशल सर्वे. सर्वे म्हणजे आपण लोकांचे विचार एकत्र गॅदर करू, ते काय विचार करतात हे स्टडी करू आणि त्याच्यातून आपली थिअरी बनवू. म्हणजे जसं की मॅथ्सवाले लोकं करतात किंवा जॉग्रफीवाले लोकं करतात की जर आपल्याला एका सायक्लोनवर थिअरी बनवायची आहे तर आपल्याला एक 100-150 सायक्लोन स्टडी करावे लागतील. तसंच जर आपल्याला फॅमिलीवर स्टडी करायची आहे तर आपल्याला 100-150 फॅमिली स्टडी करू आणि मग त्यांच्यातून जे कॉमन निघतं त्याच्यातून थिअरी बनवू. ही आयडिया जी आहे, सोशल सर्वेची आयडिया जी आहे, तिने पण सोशोलॉजीला खूप इन्फ्लुएन्स केलं. हे झाले intellectual ideas. Next, economic background ने पण सोशोलॉजीला खूप इन्फ्लुएन्स केलं, कारण की आपण पाहिलं इंडस्ट्रियल रेव्होल्युशन आलेलं आणि त्यातून अर्बनायझेशन आलेलं. अर्बनायझेशन म्हणजे शहरीकरण. आता लोकं जेव्हा शहरात राहायला येतात तेव्हा एकतर ते त्यांच्या गावाकडचे सगळे रिश्ते नाते तोडून आलेले असतात. शहरात राहायला त्यांना जागा नसते, ते स्लम्समध्ये राहतात. कधी जॉब गेली तर क्राईम रेट इन्क्रीज होतो. पुढे न्यूक्लिअर फॅमिली असते त्यांची, नवरा बायकोच्यात भांडणं होतात. का भांडणं होतात? कारण की कोण दुसरं नसतं ज्याच्यावर आपण आपलं प्रेशर टाकू शकू किंवा पैशाचे विषय असतात. तर न्यूक्लिअर फॅमिली असते, भांडणं होतात, डिवोर्स इन्क्रीज होतो. मिडल क्लासचा राईज होतो. मिडल क्लास म्हणजे कोण लोकं? जे मधल्यामध्ये आहेत बाबा, ना अमीर आहेत ना गरीब आहेत. त्यांच्याकडे खूप ॲस्पिरेशन असतात, ॲस्पिरेशन खूप असतात, त्यांना स्वप्न खूप मोठी असतात मिडल क्लासची. आणि जर ती स्वप्न पूर्ण झाली नाही, जर तसे अपॉर्च्युनिटीज त्यांना भेटले नाही, तर ते रॉंग वेला वळतात, राईट्स करायला लागतात. म्हणतात ना, खाली दिमाग शैतान का घर. तर असा मिडल क्लास पण राईज होतो शहरात. जेव्हा लोकं गाव सोडून शहरात येतात, सपोज आपण पुण्याचंच उदाहरण घेतलं तर सपोज कोण दूरच्या गावातून पुण्यात कामाला एक मुलगा येतो, तो विचार करतो मी IT कंपनीत काम करेल. तो मिडल क्लास आहे, त्याचे आईवडील काही खूप गरीब नाही आहेत, खूप श्रीमंत नाही आहेत, मिडल क्लास आहेत. पण तो पुण्यात आला आणि जर त्याला त्याचे ॲस्पिरेशन जे IT कंपनीची जॉब आहे ती त्याला भेटली नाही आणि एक दिवस त्याच्याकडे एक माणूस आला की तू सायबर हॅकर बन, चल आपण पैसे चोरी करू, तुला खूप चांगले पैसे मिळतील आणि तसंही तुझ्याकडे जॉब नाही, तू घरी काय सांगणार? तर कदाचित तो ती सायबर हॅकरची ऑफर एक्सेप्ट करेल आणि सायबर हॅकर बनेल. तर हे रॉंग वेज प्रमोट होतात मिडल क्लासचे. हे सगळे इकॉनॉमिक प्रॉब्लेम्स त्या टाईमच्या मॉडर्न युरोपला पण फेस करावे लागत होते. इंडस्ट्रियल रेव्होल्युशन झालं तर अर्बनायझेशन वाढलेलं. आज भारतात हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते त्या काळी 16व्या 17व्या शतकात युरोपला पण फेस करावे लागत होते. न्यूक्लिअर फॅमिलीज झालते, मिडल क्लास वाढलेला आणि ह्या सगळ्यातून ना इकॉनॉमिक केऑस आलेला. इकॉनॉमिक केऑस म्हणजे लोकांना समजत नव्हतं की नक्की करावं काय, नक्की करावं काय त्यांना समजत नव्हतं. <clears throat> म्हणून सोशोलॉजीचा जन्म झाला. म्हणजे तुमच्या आमच्यासारखे किंवा कोणी मोठे तज्ज्ञ समाजशास्त्र असतील ज्यांना वाटत असेल की बाबा हे सगळं काय घडतंय, कॉम्टे त्यातलं एक स्पेशल नाव आहे, सेंट सायमन, ही लोकं ह्या काळी राहत होती आणि त्यांना वाटत होतं की हे सगळं काय घडतंय, ह्याला सॉल्व्ह करायचं काहीतरी मेथड असेल. आणि या मॉडर्न प्रॉब्लेम्सचं सोल्युशन काढायला, हे नक्की घडतंय का ते स्टडी करायला आणि त्याचं आपण सोल्युशन काढू, म्हणून सोशोलॉजीचा जन्म झाला.
फायनली सोशिओलॉजीवर ज्या गोष्टींनी इम्पॅक्ट टाकला ते होते पॉलिटिकल इव्हेंट्स. देखो, जोवर पॉलिटिकल इव्हेंट्स होत नाही ना, तोवर कोणताच रॅपिड चेंज येत नाही. जेव्हा पॉलिटिकल इव्हेंट्स होतात, वॉर्स म्हणा, रायट्स म्हणा, रेव्होल्युशन्स म्हणा, तेव्हा सोसायटी पूर्ण तुटते, तुकडे तुकडे होतात आणि मग नवीन सोसायटी बनायला स्टार्ट होते आणि त्या नवीन सोसायटीचे एलिमेंट्स नवीन डेव्हलप करता येतात. जसं की आपण पूर्ण एक बिल्डिंग पाडली तर बनवताना आपण नवीन बिल्डिंग बनवू शकतो, पण जर बिल्डिंगचं रेनोव्हेशन चाललं आहे तर जी बिल्डिंग आहे त्यातच आपल्याला काम करावं लागतं. तर असे काही पॉलिटिकल इव्हेंट्स घडले युरोपमध्ये ज्यांनी सोशिओलॉजीला एक नवीन डिसिप्लिन म्हणून इमर्ज व्हायला खूप मदत मिळाली. पहिला पॉलिटिकल इव्हेंट त्यातला होता फ्रेंच रेव्होल्युशन. फ्रेंच रेव्होल्युशन विषयी बेसिक सांगते, एकदम बेसिक, लवकरच उरकू. तीन स्टेट्स होते. तीन स्टेट्स म्हणजे तीन टाईप ऑफ लोक होते फ्रान्समध्ये, मेडिवल फ्रान्समध्ये. एक होते नोबेलिटी, क्लर्जी आणि कॉमनर्स. नोबेलिटी म्हणजे असे लोक जे सरकारमध्ये इन्व्हॉल्व आहेत, जमीनदार टाईप, लॉर्ड्स वगैरे. क्लर्जी म्हणजे असे लोक जे रिलिजनमध्ये इन्व्हॉल्व आहे, चर्चमध्ये इन्व्हॉल्व आहे. म्हणजे जर इंडियाशी कम्पेअर केलं तर नोबेलिटीला आपण क्षत्रिय बोलू शकतो, क्लर्जीला आपण ब्राह्मिन्स बोलू शकतो आणि कॉमनर्स म्हणजे जे बाकीचे सगळे काम करतात, फार्मिंगपासून घेऊन ते इंडस्ट्रीपर्यंत, ते आर्टिसन्सपर्यंत जे पण कामं करतात त्यांना आपण कॉमनर्स बोलू. म्हणजे इंडियातले OBC caste किंवा लोअर कास्ट हे सगळे कॉमनर्समध्ये येतील. हे आपले टाईप झाले. फ्रान्समध्ये अशी सिस्टीम होती. पण काय झालं, फ्रान्सची ही सिस्टीममध्ये एक मेन प्रॉब्लेम होता की टॅक्स हे कोणाकडून घ्यायचे, फक्त कॉमनर्सकडून टॅक्स घ्यायचे आणि बाकी दोघांकडून टॅक्सच नाही घ्यायचे. आणि कॉमनर्सला ह्याचा खूप त्रास होता की आमच्याकडून तुम्ही टॅक्स घेता आणि तुम्ही दोघं ठरवता की आम्ही किती टॅक्स द्यायचा, आम्ही कसं जगायचं, हे चालणार नाही. आणि या कॉमनर्सनी मग रिव्हॉल्ट सुरू केला. वेगवेगळे त्या रिव्हॉल्टमध्ये सिच्युएशन झाले, काय काय झालं, वॉर झाले, हे ते. पण रिव्हॉल्टनी काय झालं, ही जी सिस्टीम होती सोसायटीची, ही जी फ्युडल सिस्टम होती, फ्युडल म्हणजे काय, लॉर्ड्स आणि चर्च जे कंट्रोल करत होतं सोसायटीला, ती तुटली. आणि जेव्हा ही तुटली तेव्हा त्यांच्याकडे दुसरी कोणती सिस्टीम रेडीच नव्हती. म्हणजे विचार करा, जर तुमचं घर आहे, तुम्हाला रेनोव्हेट करायचं आहे म्हणून तुम्ही घर पाडलं, पण दुसरीकडे राहायला जायला तुमच्याकडे जागाच नाही आहे, तर किती गडबड होईल. त्याने रेन ऑफ टेरर आलं त्यांच्या इथे, रेन ऑफ टेरर. त्यात ते लोक डायरेक्ट हे नोबेल्टीच्या क्लर्जीच्या लोकांना उचलून डायरेक्ट गोलिटनमध्ये टाकत होते. गोलिटन म्हणजे एक अशी मशीन असते, इथे गळा ठेवायचा आणि वरतून पाडायचं, गळा कट डायरेक्ट. अशा मशीनमध्ये घालत होते आणि दणादण लोकांना मारत होते. अशी सिच्युएशन भयंकर फ्रेंच रेव्होल्युशनमध्ये आली होती. आणि या सिच्युएशनमध्ये न्यू आयडियाज होते, जसे की लिबर्टी, इक्वॅलिटी, सगळे इक्वल असले पाहिजे, फॅटर्निटी, असं डिव्हिजन नको सोसायटीचं, हे सगळे आयडियाज होते. आणि या सगळ्यांना इम्प्लिमेंट करायला खूप जास्त मुश्किल येत होती. आणि ह्या सगळ्या मुश्किलीतून जन्म झाला सोशोलॉजीचा. म्हणजे हे सगळे कारण आहेत की सोशोलॉजीला जन्म घ्यावा लागला या सगळ्या प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करायला. सोशोलॉजी हा पॉलिटिकल सोशल इकॉनॉमिक प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करण्यासाठी एक सायन्स म्हणून डेव्हलप केलं. जसं की आपल्याला हे प्रॉब्लेम स्टडी करावे लागतील आणि ह्यांचं सोल्युशन काय हे बघावं लागेल. हे अर्ली सोशोलॉजिस्टचं एम होतं. अर्ली सोशोलॉजिस्टनी सोशोलॉजी स्टडी करायला का सुरू केलं की युरोपमध्ये हे सगळे प्रॉब्लेम्स होते आणि ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सचं आपल्याला एक सोल्युशन पाहिजे, म्हणून त्यांनी सोशोलॉजी स्टडी करायला स्टार्ट केलं. आता सोशोलॉजीचं मी डेफिनेशन तुम्हाला सांगितलं आहे, पुन्हा सांगते. Sociology is systematic study of society as an interconnected whole. Okay, हे सोशोलॉजीचं डेफिनेशन आहे. स्कोप काय आहे सोशोलॉजीचा? सोशोलॉजी काय काय स्टडी करते? सोशल इन्स्टिट्यूशन्स, इन्स्टिट्यूशन्स म्हणजे जे पण एस्टॅब्लिश्ड सिस्टम ऑफ वर्किंग आहे, जसं की फॅमिली, गव्हर्नमेंट, स्कूल, फ्रेंडशिप्स, हे सगळं जे पण समाजात आहे ते सगळं इन्स्टिट्यूशन स्टडी करते. प्रोसेसेस म्हणजे आपण एकमेकांसोबत कसं इंटरॅक्ट करतो, आपले इकॉनॉमिक स्टेटस आपल्या इंटरॅक्शनला कसं इन्फ्लुएन्स करतं किंवा आपलं जेंडर आपल्या इंटरॅक्शनला कसं इन्फ्लुएन्स करतं, हे सगळे प्रोसेसेस पण सोशोलॉजी स्टडी करते. आणि शेवटी सोशल चेंज पण सोशोलॉजी स्टडी करते की हे जे चेंजेस ओव्हर टाईम होत आहेत ते का होत आहेत, एक्झॅक्टली रिझन काय आहे त्याच्या इम्प्लिमेंटेशनचं, हे पण सोशोलॉजीमध्ये स्टडी केलं जातं. So that is scope and definition of sociology. आता मॉडर्निटी हे काय युरोपमध्ये एकट्यामध्ये नाही आलं आहे, खूप सगळ्या रिजन्समध्ये पहिलं पण मॉडर्निटी आलेली होती. जसं की इंडियामध्ये जे डार्क एजेस म्हणतात ते इंडियामध्ये ॲक्च्युली डार्क एजेस नव्हते. इंडियामध्ये मेडिवल पिरियडमध्ये खूप इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंट झालेलं होतं. तर आता आपण नेक्स्ट टॉपिक बघूया. हे मी तुम्हाला समजवलं की मॉडर्निटी आहे काय, सोशल चेंज युरोपमध्ये काय काय आले आणि इमर्जन्स ऑफ सोशोलॉजी कसं इन्फ्लुएन्स झालं ह्या सोशल चेंजनी. आता पुढे बघूया सोशोलॉजीचं exact definition, scope of the subject and comparison with other social sciences. हे मी तुम्हाला पार्ट 2मध्ये सांगते. पण आत्तापर्यंत ह्या पार्ट 1मध्ये तुम्हाला कसं समजलं हे नक्की मला सांगा. तुम्हाला हे आवडतंय का माझं शिकवणं मराठीमध्ये, सिम्पल वेमध्ये मी शिकवते आहे. ह्याचे इंग्लिशचे नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड होतील आणि मराठीमध्ये पण हे नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड होतील. टेलिग्राम चॅनलवर तुम्ही ते ॲक्सेस करू शकता. आणि thank you so much for your valuable time. जर तुम्हाला हे आवडतं आहे आणि 2026साठी आपण हे फास्ट ट्रॅकवर करावं अशी तुमची इच्छा असेल तर मला टेलिग्रामवर तुम्ही प्रायव्हेट मेसेज करू शकता. We will discuss about it. So thank you for your valuable time. आता नेक्स्ट पार्ट 2मध्ये बघा स्कोप ऑफ the subject काय आहे, सोशोलॉजीचा स्कोप काय आहे, काय काय स्टडी होतं आणि कम्पॅरिझन दुसऱ्या सोशल सायन्सेससोबत सोशोलॉजीचं, हे पार्ट 2मध्ये आपण बघूया. Thank you.